प्रभाग क्रमांक 2 येथील एस फॅक्टरी रमाबाई टेकडीच्या येथील एक मोकळ्या जागेमध्ये अनेक बेकायदा बांधकामे होती, ते आज निरस्त करण्यात आले. उल्हासनगर शहरामध्ये सगळीकडे बेकायदा बांधकामाचं ऊत आलेलं असतानाच अनेक ठिकाणी त्यावर कारवाई केली जाते, परंतु गेली अनेक वर्ष झाली एकाच जागेवरती सातत्याने बांधकामावरती कारवाई केली जात असताना परत तिथे बेकायदेशीर बांधकामे होतात. गणेश शिंपी यांनी 4-5 वर्षापूर्वी देखील ज्या बेकायदा बांधकामावरती कारवाई केली होती तिथे परत अनेक गाळे उभे करण्यात आले, त्याच्यावरती परत पुन्हा कारवाई करण्यात आली होती, परंतु अजूनही तिथे 7 गाळे आहेत. त्या 7 गाळ्यावरती कधी कारवाई होईल हा एक वेगळा प्रश्न आहे. सदर बाबतीत बोलताना गणेश शिंपी यांनी सांगितले की बेकायदा बांधकाम जी होती त्यावर कारवाई करण्यात येत आहे, परंतु उल्हासनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी बेकायदा बांधकाम आहे. एकाच बेकायदा बांधकामाला सातत्याने तोडत राहणं हे महानगरपालिकेला परवडतं का? कारण की परत त्याच ठिकाणी बेकायदा बांधकामे होतात, मग परत त्याच्यावर कारवाई केली जाते. असे असताना महानगरपालिकेचा वेळ, पैसा आणि कर्मचारी यांचं जर बळ वापरलं जातं त्यामध्ये खर्चिक बाब नाही का? या बाबतीत देखील आत्मचिंतन करणे अत्यंत गरज आहे. आता तिथे बाकी राहिले जे 7 गाळे त्याच्यावरती कधी कारवाई हाही देखील एक वेगळा प्रश्न आहे.
प्रभाग समिती क्रमांक 2च्या हद्दीत आझादनगर आईस फॅक्टरी या ठिकाणी रिकाम्या भूखंडावर गाळ्यांचे बांधकाम करण्यात आले होते. यापूर्वी सदर ठिकाणी असणारे 7 गाळे निष्कासित करण्यात आले होते. तथापि या 3 गाळे आहेत त्याच्यामध्ये सामान भरण्यात आलेलं होतं, संबंधितांचं सामान होतं, त्यामुळे त्यांनी ते रिकामे करण्यासाठी वेळ मागितली होती, ते त्यांना रिकामे करण्यासाठी वेळ दिली होती. त्याच्यानंतर ते गाळे रिकामे करून आज सकाळी प्रभाग समितीमार्फत सदरचे गाळे पूर्णपणे निष्कासित करण्यात आलेले आहेत.